वाठार येथील हॉटेल मैत्रीत्व कट्टा यांच्या वतीने जलदूत संतोष चव्हाण यांचा करण्यात आला सन्मान. कराड तालुक्यातील विठ्ठलवाडी येथील जलदूत संतोष चव्हाण याचा नुकताच कराड तालुक्यातील वाठार येथील हॉटेल मैत्रीत्व कट्टा यांच्या वतीने सन्मान करण्यात आला आहे. ऐन उन्हाळ्यात तहानेने व्याकुळ झालेल्या गावासाठी संतोष चव्हाण यांनी स्वतःच्या मालकीच्या विहिरीतून मित्रांच्या मदतीने गावासाठी पाणी पुरवठा केला आहे. या जलदूताचा या सामाजिक कार्याबद्दल सन्मान करण्यात आला आहे. यावेळी मैत्रीत्व कट्टा हॉटेलचे मालक प्रवीण मोरे, सचिन येळापुरे, असलम मुल्ला, आप्पा ठोके, बबलू खुडे यांची उपस्थिती होती. या सन्मानाबद्दल संतोष चव्हाण यांनी हॉटेल मैत्रीत्व कट्टा समूहाचे आभार मानले.
नमस्कार. आज मैत्रीकट्टा हॉटेल येथे कराड तालुक्यातील विठ्ठलवाडी गावातील जलदूत संतोष चव्हाण आज आलेले आहेत. आज त्यांचा इथे सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांचं कौतुक करावं इतकं कमी आहे. आज महाराष्ट्रात दुष्काळाची झळा पोचलेली आहे. प्रत्येक ठिकाणी पाण्याची कमतरता आहे. आज या व्यक्तींनी स्वतःच्या विहिरीचं पाणी, स्वतःची शेती पाठीमागे ठेवून गावासाठी, गावाला पाणी नसताना घरोघरी पाणी पोहोचवलेलं आहे. त्यांच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या वाटचालीस आमच्याकडून शुभेच्छा. मैत्रीकट्टा परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा.
कराड तालुक्यातील डोंगरी भागातील अर्थात विठ्ठलवाडी या गावचे जलदूत सध्या हॉटेल मैत्रीत्व कट्टा येथे दाखल झालेले आहेत. यांच्या माध्यमातून त्यांनी स्वखर्चाने आणि त्यांच्या मित्राच्या सहकार्याने जो पाण्यासारखा पिण्याच्या पाण्याचा भेडसावणारा प्रश्न, नागरिकांचे होणारे अतोनात हाल, उन्हात होणारी पायपीट, त्यावर मार्ग काढण्यासाठी हा विठ्ठलवाडीचा विठ्ठल त्यांच्या गावच्या रहिवाशांसाठी धावला. गावासाठी असणारं प्रेम, गावासाठी असणारा एकोपा ह्या मित्राच्या वतीनं इतर गावाला पाहायला मिळाला. कारण आपण अनेक ठिकाणी पाहतो की गटातटाचं राजकारण, प्रत्येकाला आपलं पडलं, प्रत्येकजण आपलं बघतो. पण जगात काही श्रेष्ठ असेल तर कर्तृत्व आणि दातृत्व ते या तरुणांना दाखवून दिलं आहे. 2 किलोमीटर अंतर पार करत त्यानं विठ्ठलवाडीपर्यंत स्वतःच्या विहिरीतून पाणी पोचवले. या कामासाठी त्याला त्याच्या मित्रांची मदत लाभली. तहानेने व्याकुळ झालेल्या विठ्ठलवाडीतील ग्रामस्थांना त्यानं दिलासा दिला आहे. त्यामुळे याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. जगात काय श्रेष्ठ असेल तर यानं केलेलं काम असेल. धन, दौलत, सत्ता, संपत्ती हे श्रेष्ठ नाही. आपण जन्माला आलो, इतरांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कशा प्रकारे धावलं पाहिजे, याच्यासाठी मी यांना विठ्ठलवाडीचा विठ्ठल असा उल्लेख केला आहे.
मैत्रीत्व कट्टा यांच्या वतीनं असंच एक समाजहिताचं काम त्यांच्या हातून सदैव घडावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. आम्ही सदैव मैत्री कट्ट्याच्या वतीनं त्यांच्या पाठीशी राहू. आमच्या आज हॉटेलला त्यांनी भेट दिली, याबद्दल मी मैत्रीत्व कट्टा या समूहाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. नमस्कार.